की आपल्याला ब्लाउजवरून मापे कशी काढायची. तर मी इथे तुम्हाला रुंदी आणि उंची कशी मोजायची ती सांगणार आहे. तर ब्लाउजवर रुंदी आणि उंची मोजण्यासाठी पहिले तर आपल्याला ब्लाउजचे हुक अशा प्रकारे लावून घ्यायचे आहेत. इथे माप कसं घ्यायचं आहे, तर पहिले आपल्याला ब्लाउजची उंची मोजायची आहे. तर उंचीसाठी आपल्याला ब्लाउजला या साईडने ठेवायचं आहे आणि इथून आपल्याला ब्लाउजची उंची मोजायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला पेपरवर अशा प्रकारे आधी हे ब्लाउजचे मापे लिहून ठेवायचे आहेत. तर आपण आधी ब्लाउजची पूर्ण उंची, छाती, कंबर, बाही, दंडघेर, मागच्या गळ्याचं माप आणि पुढच्या गळ्याचं माप, तर हे आपण अशा प्रकारे लिहून ठेवायचं आहे आणि याचे मापे आपण ब्लाउजवर बघायचे आहे. तर आज आपण बघणार आहेत पूर्ण उंची आणि छाती कशी मोजायची. तर इथे बघा ब्लाउजला असं ठेवायचं आहे आणि आपल्याला पाठीमागलचं माप कसं मोजून घ्यायचं ते बघूया आपण. तर आपली इथे बाही जोडलेली आहे, तिथून आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीत आपल्याला हा टेप खालच्या साईडने टक्सपर्यंत खाली घ्यायचा आहे आणि थोडंसं आपल्याला ब्लाऊजला ताणून धरायचं आहे आणि हे माप आपलं 12.5 येत आहे. तर 12.5मध्ये 1 इंच वाढ करून आपलं 13.5 एवढं माप येत आहे. तर हे माप आपल्याला असं वहीवर टिपून घ्यायचं आहे. तर मी आपल्याला रुंदी कशी मोजायची ते आपण बघणार आहोत. तर आता आपल्याला ब्लाऊजची रुंदी कशी मोजायची ते आपण बघणार आहोत. तर इथे दोन पद्धती आहेत. तर आपल्याला रुंदी मोजण्यासाठी ब्लाऊजला अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला टेपला इथून थोडंसं ब्लाऊजला आपल्याला ताणून धरायचं आहे आणि आपलं जे माप येते ते आपल्याला इथे बघायचं आहे. तर इथे आपलं हे माप 15.5 एवढं माप येत आहे आपलं हे. तर 15.5चं अर्ध आपण किती येते ते बघणार आहोत इथे. तर हे आपलं 8 इंचाला एक लाईन कमी येते. तर तुम्ही ह्या दुसऱ्या पण पद्धतीने माप टाकू शकता. मी सहसा तर तसंच माप टाकते इथे. तर बघा इथे आपल्याला या पट्टीकडून इथे हे माप मोजून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं हे माप 8 इंचाला एक लाईन कमी आलेला आहे. यावर पुढचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे, जेणेकरून तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं. तर आजच्या मिनी ब्लॉगमध्ये आपण शिकलेला आहोत की उंची आणि छातीचं माप कसं काढायचं.